Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
गेल्या काही दिवसांमध्ये राज्यातल्या राजकीय वातावरणासोबतच नैसर्गिक वातावरणातही मोठे बदल झालेले आहेत. आता पुन्हा थंडीची लाट येण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. वातावरणात सातत्याने गेल्या काही दिवसात बदल होत असतानाच बघायला मिळत होतं. आता वातावरणाची नेमकी काय स्थिती आहे, पुढच्या काही दिवसात नेमकी वातावरणाची काय स्थिती असेल, कुठे थंडीचा पारा सगळ्यात जास्त घसरलेला असेल, या सगळ्याविषयी सविस्तर आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर स्क्रीनवर आपण या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून बघू शकतो की उत्तर भारतातले जे राज्य आहेत तिथे आता कडाक्याची थंडी आहे. इकडे आपण बघू शकतो खास करून हा जो पट्टा आहे इथे आत्ताच्या घडीला कडाक्याची थंडी आहे आणि उत्तर भारतातल्या राज्यांमधून जे शीतलहरी वारे महाराष्ट्राच्या दिशेने वाहत येत आहेत त्याचा परिणाम म्हणून सुद्धा महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये आता थंडी पडतीये आणि पुढच्या काही दिवसांमध्ये थंडीचा जो पारा आहे त्यात आणखीनच बदल होण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. या संदर्भात हवामान अभ्यासक आथरेय शेट्टी यांनी एक ट्वीट सुद्धा केलेलं आहे. पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून नेमकं आथरेय शेट्टी यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आथरेय शेट्टी यांचं हे ट्वीट आहे ज्यामध्ये सांगण्यात आलंय, आज रात्री किमान तापमानात आणखी घट होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे उद्या सकाळी थंडी जाणवेल. मुंबई ठाण्यात 15 ते 16 डिग्री सेल्सिअस, नवी मुंबईत 14 ते 15 डिग्री सेल्सिअस आणि पालघर KDMCत 12 ते 13 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमानाचा पारा असेल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. याचबरोबर पुढे आणखी त्यांनी काय म्हटलंय हे पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण बघू शकतो. तर इथे त्यांनी म्हटलंय संपूर्ण MMR भागात दिवसाचे तापमान पुन्हा एकदा 30 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. कमाल तापमान 27 ते 29 डिग्री सेल्सिअसपर्यंत असेल. हे तापमान मंगळवार म्हणजे 20 जानेवारीपर्यंत कायम राहील असं सुद्धा आथरेय शेट्टी यांनी या ट्विटच्या माध्यमातून सांगितल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे पुढच्या काही दिवसात वातावरणात बदल होणार आहे आणि यांनी जी माहिती दिलेली आहे उद्यापर्यंत त्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात असणार आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पुढच्या आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून कुठे नेमकी वातावरणाची काय स्थिती आहे किंवा पुढचे काही दिवस काय स्थिती असेल हे आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकतो. इकडे आपण बघू शकतो आता महाराष्ट्रात सगळ्यात जास्त थंडी कुठे आहे तर महाराष्ट्रातल्या दिंडोरीमध्ये आता 7.7 अंश सेल्सिअस इथपर्यंत तापमानाचा पारा घसरलेला आहे. तर लोणावळामध्ये 9.6 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. म्हणजे आपण हे बघू शकतो की थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोणावळापेक्षाही दिंडोरीमध्ये आता कडाक्याची थंडी असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. साधारण 7.7 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान दिंडोरीत गेलेलं आहे. तर सटाणामध्ये 9.7 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. नाशिक जिल्ह्यात सटाणा हा भाग येतो. तर नंदुरबारमधल्या शहादामध्ये 11.2 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. याचबरोबर नाशिकमध्ये 11.4 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात की महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी नेमकी काय स्थिती आहे. तर इकडे आपण बघू शकतो उत्तर महाराष्ट्रातल्या जळगावमध्ये 11.8 अंश सेल्सिअस इथपर्यंत तापमानाचा पारा घसरल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर माथेरानमध्ये 12.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. म्हणजे हे विशेष करून आपण बघायला पाहिजे की माथेरानपेक्षाही जास्त थंडी महाराष्ट्रातल्या इतर भागांमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळते. त्यामध्ये शहादा असेल, याचबरोबर नाशिक असेल, सटाणा असेल, जळगाव असेल या भागांचा यामध्ये समावेश आहे. इकडे आपण बघू शकतो पुण्यात 12.7 अंश सेल्सिअस पर्यंत तापमानाचा पारा घसरलाय. तर महाबळेश्वरमध्ये आत्ता 13.1 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. तर सातारामध्ये 13.4 अंश सेल्सिअसपर्यंत तापमानाचा पारा घसरल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात की आणखी महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे. तर आपण पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून बघू शकतो बारामतीत आत्ता 13.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. नंदुरबारमध्ये 13.5 अंश सेल्सिअस, बीडमध्ये 15 अंश सेल्सिअस, जालनामध्ये 15.4 अंश सेल्सिअस आणि ठाण्यात 15.7 अंश सेल्सिअस इथपर्यंत तापमान गेल्याचं बघायला मिळतंय. पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात की महाराष्ट्रातल्या आणखी इतर ठिकाणी नेमकी काय स्थिती आहे. पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून आता आपण बघू शकतो की सांगलीमध्ये 15.9 अंश सेल्सिअसपर्यंत तापमानाचा पारा गेलाय. तर मुंबईत 15.9 अंश सेल्सिअस आणि कोल्हापुरात आता 16.6 अंश सेल्सिअसपर्यंत तापमानाचा पारा घसरल्याचं आपल्याला बघायला मिळालंय. तर अशा पद्धतीने पुढचे काही दिवस सुद्धा महाराष्ट्रात तापमानाचा जो पारा आहे तो ह्याच पद्धतीने असणार आहे. उलट 1 ते 2 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आणखीन घसरण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. तुमच्या भागात आता नेमकी वातावरणाची काय स्थिती आहे? तुमच्या भागात उन्हाचे चटके लागताय का किंवा रात्रीच्या वेळेला कडाक्याची थंडी पडतीये का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.